मद्यधुंद अवस्थेत बेभानपणे चारचाकी गाडी चालवत दुचाकीला धडक दिलेल्या एका मुजोर तरुणाला पोलिसांनी फिल्मी स्टाईलनं पाठलाग करून पकडलं. ही घटना आज संध्याकाळी इचलकरंजीमध्ये घडली. पुणे इथं झालेल्या अपघातानंतर इचलकरंजीत असा प्रकार घडल्यानं जोरदार चर्चा सुरू होती. आज संध्याकाळी इचलकरंजीतील स्टेशन रोडवरील डॉक्टर आंबेडकर पुतळ्याजवळ एका बेदरकार चारचाकीनं दुचाकीस्वाराला धडक देऊन जखमी केलं. या अपघातात दुचाकी गाडीचं नुकसान झालं. अपघातानंतर चारचाकी गाडीतील चालकानं पळ काढला. त्याचवेळी त्याला समोरून पोलीस गाडी येत असल्याचं दिसलं. त्यामुळं त्यानं गाडीची गती आणखीन वाढवली. त्यानंतर गाडी विद्युत खांबावर आदळून गाडीचं नुकसान झालं. तरीही तो पळून जाण्याच्या प्रयत्नात होता. अखेर पोलीस गाडीनं सायरन न वाजवता त्याचा पाठलाग सुरू केला. पोलीस कोणाचा तरी पाठलाग करत असल्याचं समजताच काही नागरिकांनी सुद्धा पोलीस गाडीच्या पाठीमागं आपली गाडी लावली. अखेर स्टेशन रोडवरील स्वागत कमानीजवळ पोलिसांनी त्या चारचाकी स्वाराला ताब्यात घेतलं. शिवाय त्याची चारचाकी थेट शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आणली. त्या मद्यधुंद चालकावर गुन्हा दाखल करण्याचं काम पोलीस ठाण्यात सुरू होतं. दरम्यान त्याच्या गाडीमध्ये मद्याची बाटली सापडल्यानं पुणे इथं नुकत्याच घडलेल्या अपघाताप्रमाणेच ही घटना असल्याची चर्चा सुरू होती.